लवकरच कोराडी मंदिरामध्ये ई स्किल E लर्निंग एक असं आपण या ठिकाणी सुरू करतो आहे, ज्यातनं बारा कोटी रुपयाचे एक आधुनिक, ज्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ई लर्निंग आणि ई स्कूलची अफिलिएशन राहणार आहे. तसंच मिलिटरीचे त्या ठिकाणी तयारी, डिफेन्सच्याही त्या ठिकाणी प्रॅक्टिसेस सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. पोलीस भरतीचेही त्या ठिकाणी प्रशिक्षण चालू करतो आहे. इथे एक रोजगार निर्मितीचं मोठं केंद्र, आठशे महिला या ठिकाणी रोजगार करतायत. त्या ठिकाणी आम्ही आता एक दोन दिवसामध्ये डिझायनिंग आणि कपड्याचं डिझायनिंगचं सेंटर सुरू केलेलं आहे. तिथेही दोनशे दहा महिला रोजगाराला ते येणार आहे. इथे आठशे महिला बांबू लागवडीचं काम करताय, त्याही महिला या ठिकाणी रोजगार घेतात आहे. आठशे महिलांना बांबू लागवड, त्यांना पाच हजार रुपये महिना आणि ते जे बांबू निघतील त्याचं जे उत्पन्न निघेल त्या महिलांना जाईल आणि पाच हजार रुपये महिना आम्ही त्यांना वेगळा देऊ. असंही आम्ही आठशे महिलांचं सेंटर सुरू केलं आहे आणि सोबतच दोनशे महिलांना डिझाईनचे सेंटर आम्ही सुरू केलं आहे.